नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्या व्हिडिओमध्ये जिब्रेलिक ॲसिडची थोडक्यात आणि महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगणार आहे मित्रांनो. जिब्रेलिक जिब्रेलिक एसिड का वापरावं, त्याचे फायदे काय, किती प्रमाणात वापरावं आणि ऊसाला वापरायचं असेल तर काय केलं पाहिजे, अशा या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेतकरी बांधवांसाठी आज महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आप मला बनवायला थोडंसं उत्साह निर्माण होईल. तर सर्वप्रथम मी तुम्हाला ऊस दाखवतो. हा दोनशे पासष्ट जातीचा ऊस आहे मित्रांनो, पाहू शकताय. ह्याच्यामध्ये जी एची आपण वापर कधी आणि कसा केला पाहिजे, तर सर्वात महत्त्वाचं ऊसामध्ये ज्यावेळेस आपण जी एचा वापर करत असतो त्यावेळेस एक माझं एक माहितीपूर्ण म्हणण्यापेक्षा थोडंसं अनुभवातून मी तुम्हाला सांगतो. जी एचा मित्रांनो वापर लहानपणी ऊस लहान असताना कधीही करू नका, कारण ज्यावेळेस ऊस लहान असतोय सुरुवातीला लागण केल्यानंतर एक दीड महिन्याचा होईपर्यंत फुटवे चांगले बाहेर येस तोपर्यंत जी एचा वापर करावा करायला नाही पाहिजे. काही लोकं सांगतात जी एचा वापर करावा, पण माझ्या माहितीनुसार जर आपण सुरुवातीला जी एचा वापर केला तर जी एमुळं काय होतं, तर जो जेटा कोंब असतो मेन मेन जे रूट हे असते प्लांट असते तेच जास्त वाढतं मित्रांनो. त्यामुळे त्याला फुटव्यावर थोडासा परिणाम होतो. फुटवे हे कमी प्रमाणात निघतात, कारण तो वाढल्यामुळं जेटाकोंब वाढल्यामुळं फुटवे कमी निघतात, कारण अन्न जे असतं ते सगळं जेटाकोंब खाऊन टाकतो. त्यामुळे फुटव्यांची संख्या अगदीच दोन तीन एक दोन अशी राहते जर सुरुवातीला जी एचा वापर जास्त केला तर. ज्यावेळेस एक दोन फवारण्या होतील बारा एकसष्टच्या होतील, बारा एकसष्ट सिक्स सिक्स बी एच्या वगैरे झाल्यानंतर ज्यावेळेस फुटवा एकदम निघून बाहेर पडतो, अपेक्षित आपल्याला आठ नऊ आठ नऊ फुटवे एका ह्याला मिळ ऊसाला मिळतात, त्याच्यानंतर आपण जी एचा वापर केला तर तो अतिउत्तम होतो. आणि ज्यावेळेस आपण ऊस थोडासा मोठा होतो, बांधणीच्या अवस्थेत होतो, कांडी धरायच्या वेळेस किंवा त्याच्या अगोदरपासून जी एचा वापर केला तर ते अतिशय उत्कृष्ट होईल. कारण जी ए करतं काय, जी ए झाडाची उंची वाढवतो मित्रांनो. झाडाची उंची वाढवण्याबरोबरच हे जे हा जो ऊस आहे ह्या पेऱ्यामधील अंतर वाढवण्याचं काम जी ए करते. पेरा लांब करणे प्लस पेऱ्याची जाडी वाढवणे असे जी एचं काम करतं. जी ए पेशी विभाजन म्हणजे पेशी असतात ना आपल्या ह्याच्यामध्ये, त्या पेशी रुंदीकरणाचे काम करतं, म्हणजे पेशी वाढवायचं काम जी ए करत असतं. नैसर्गिक मित्रांनो, नैसर्गिकरित्या झाडामध्ये प्रत्येक झाड हे जिब्रेलिक ॲसिड किंवा जिब्रेलिन्स त्याच्यामध्ये हे संप्रेरक असते, हे संप्रेरक आहे.
म्हणजे हार्मोन्स थोडक्यात आपल्या शरीरात कसे हार्मोन्स असतात, हार्मोन्स बदलले की शरीराचं मेकॅनिझम बदलतं, तसं झाडातले हार्मोन्स किंवा झाडातली संप्रेरक कमी जास्त झाली तर त्याचा झाडावरती इफेक्ट पण पडतो मित्रांनो. त्यामुळं मारताना कोणतंही संप्रेरक असू दे, जी ए असू दे, सिक्स बी असू दे, सायटोकानिन असू दे, जे पेशी विभाजन करतं, तर असे जे काही संप्रेरक असतात त्या संप्रेरकाचा प्रमाणात आणि लिमिटेड म्हणजे थोडंसं जसं त्याचं रिकमेंडेशन केलेलं आहे तसंच ते वापरलं पाहिजे मित्रांनो. आता ह्या प्लॉटमध्ये तुम्ही जी ए वापरलेला आहे, आम्ही नंतर नंतर आता वापरलेलं आहे. तर जी एमुळे होतं काय, तर जी एमध्ये दोन कांड्यामधील अंतर वाढण्यास मदत होते मित्रांनो आणि त्याची जाडी पण वाढवतं. जर ऊस सोडून तुमचं जर इतर पीक असतील तर ते काय करतं, तर ते जर जे फळ असेल तर फळांचा आकार वाढवतात, तसंच फळाला चकाकी वगैरे पण वाढवण्याचं काम किंवा निर्माण करण्याचं काम हे जी ए करत असतं. डाळिंब वगैरे असेल तर डाळिंबामध्ये फळधारणा किंवा फुलधारणा ज्यावेळेस होती त्यावेळेस फुलांची संख्या वाढवणे किंवा फळांचं जे सेटिंग झालेलं असतं त्यावेळेस ते सेटिंगमध्ये फळं चांगल्या प्रमाणात त्याची क्वालिटी निर्माण करायचं काम हे जी ए करत असतं मित्रांनो. इतर जर भाजीपाला असेल किंवा तुमचं दुसरं कुठले हे असेल तर त्याच्यामध्ये दोन स्टेममधलं स्टीममधलं म्हणजे नोड जे असतात, एक थोडक्यात सांगायचं म्हणजे एक वरचं आणि खालचं असेल त्याच्यामधली ती उंची वाढवण्याचं काम करतं. आणि पानांवरती ज्यावेळेस आपण फवारा घेतो जी एचा त्यावेळेस हे जे पान आहे पाहू शकता तुम्ही, हे जे पान आहे जे रुंदीकरण जास्त होतं, म्हणजे यातले पेशी विभाजन होतात आणि पेशी हे पानाचं रुंदी वाढते. मित्रांनो पान आहे ना पान, हे पानच झाडाचं मेन अन्नाचं स्टोअर आहे किंवा अन्नाचं आगार म्हणायचं किंवा अन्नाचं गोडाऊन जरी म्हटलं तर हे पान पानाला वावगं ठरणार नाही. कारण पान पान जेवढं मोठं, पान जेवढं हिरवंगार त्यावेळेस तेवढंच आपलं ऊसाची ऊसाची प्रत किंवा ऊस वाढण्याची चांगली शक्यता असते. त्यामुळं नेहमीच पान हे चांगल्या प्र प्रतीचं झालं पाहिजे. हे हे जी एचं काम करते मित्रांनो. तर आता हे जी ए जी एचं जर प्रमाण जर घ्यायचं म्हटलं मारायचं तर पाच ग्रॅम दोनशे लिटरला घेऊन तुम्ही मारू शकता स्प्रेच्याद्वारे, किंवा तुम्ही जर खालून जर सोडायचं म्हटलं तर पाच ग्रॅम एकरी पाच ग्रॅम, त्याच्यामध्ये तुम्ही दुसरं कोणतं तेरा चाळीस तेरा घेणार असेल, झिरो बावन्न चौतीस घेणार असेल किंवा बा इतर कुठलं जर विद्राव्य खतं घेणार असेल तर तरी तरी ते चालू शकतं. त्याच्याबरोबर तुम्ही जी ए वापरलं तर ते विद्राव्य खत प्लस हे जी ए ह्याची ह्याच्यामुळे काय होतं तर ऊस तुमचा चांगल्या प्रतीचा आणि ऊसांमधील दोन कांड्यांमधील अंतर तसेच ऊसाची उंची वाढण्यास, काळोखी येण्यास, पानाची रुंदी वाढण्यास हे जी ए मदत करतं. मित्रांनो तुम्हाला डोस सांगितला आहे, त्याचं स्प्रे सांगितलं आहे. सुमोटोमो कंपनीचे वगैरे स्प्रे आणि जे वापरताना जी हे नेहमी चांगल्या कंपनीचं वापरा जेणेकरून रिझल्ट चांगला येईल. ते मिसळायचं असतं तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना माहीत असेल, त्याला एक सॉल्वंट मिळतं. जरी सॉल्वंट नाही मिळालं तर अल्कोहोलमध्ये किंवा ते अल्कोहोलमध्ये तुम्ही मिसळून ते ते विरघळतं अल्कोहोलमध्ये, किंवा ते सॉल्वंट दिलं असेल त्या सॉल्वंटमध्ये पण ते तुम्हाला विरघळता येतं. असं हे प्रकारे जी एचा तुम्ही वापर जर व्यवस्थित केला तर तुमचा ऊस असेल किंवा इतर पिकं असतील त्याची वाढ, उंची, फळांमधला आकार असेल, ऊसामधील कांडीतलं अंतर असेल तर ह्या लांब होण्यास आणि चांगले सुटण्यास मदत होते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या माहितीनुसार किंवा मी जे वापरलं आहे त्यानुसार मी तुम्हाला माहिती देत आहे. धन्यवाद.